बन रहा है मंदिर वाली नाही प्रभु राम चंद्र भगवान एवढ्या लोकायचा आवाज किती आला पाहिजे महाराज पंधरा क्विंटलच खाल्लंय ना तुम्ही <laughs> प्रभु चंद्र भगवान की प्रभुराम चंद्र भगवान की आवाज मला नाही आला पाहिजे हैदराबादला गेला पाहिजे कुठे गेला पाहिजे <laughs> प्रभु रामचंद्र भगवान की हर हार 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 अशी एकी फक्त रोड होईपर्यंत ठेवा